ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये मंगळागौरचा जल्लोष, जागर स्त्रीशक्तीचा दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. श्रावण महिना सुरू होताच सण उत्सवांची रेलचेल पाहायला मिळते. पावसाळी वातावरणात भक्ती, आनंद आणि सांस्कृतिक परंपरांचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो. या पार्श्वभूमीवर उल्हासनगर शहरात माजी महापौर राजश्री राजेंद्र चौधरी यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने प्रभाग दहा मध्ये यंदाही जागर स्त्रीशक्तीचा मंगळागौर दोन हजार पंचवीस या खास कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. प्रवीण हॉटेल येथे पारंपरिक थाटात आणि उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मनमुराद आनंद लुटला. फुगडी, झिम्मा, तळ्यात मळ्यात, नाच ग घुमा, हागोटा, पागोटा यांसारखे पारंपरिक खेळ खेळून स्त्रियांनी सांस्कृतिक वारसा जपत उत्सवात रंग भरले. या खेळांमुळे महिलांमध्ये एकोप्याचे आणि आनंदाचे वातावरण तयार झाले. कार्यक्रमात महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे सर्व महिलांनी मनःपूर्वक स्वागत केले आणि आयोजक राजश्री चौधरी यांचे विशेष आभार मानले. मंगळागौर हा सण विशेषतः नवविवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यातील पहिल्या मंगळवारी किंवा प्रत्येक मंगळवारी देवीची पूजा केली जाते. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व सौख्यासाठी प्रार्थना करतात. संध्याकाळी पारंपरिक गाणी, उखाणे, खेळ आणि नृत्य सादर करून हा उत्सव साजरा केला जातो. याचे सामाजिक आणि मानसिक आरोग्यदायी महत्त्व असून महिलांना संवाद, मोकळेपणा आणि सामूहिक आनंदाचा अनुभव देणारा हा उत्सव आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी निशा दवणे, ज्योती तायडे, आशाताई लोहाना, प्रीती कसोटिया, निशा गांजवे, रत्ना चोरटे, मंगल पालांडे, वंदना कामडी, प्रतिभा रोडे, पूजा राजपूत, ममता सूर्यवंशी, आरती केदारे, कमलेश लोहाना, प्रभू शिंदे, कमल जाधव, लीलाबाई पगारे यांचे विशेष सहकार्य लाभले.
ऐकलंस ना बाबा काय म्हणाले? मी नाही जाणार तुम्हाला सोडून. समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही.
तू नसशील ना सासरी माया करायला. मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला?
आई आई गो, पडलो मी, कणान तरी पाय अडकला माझा. काय ग, कणान अडकून पडलीस? यो काय, यो बघ, जल्ला मेला यो प्लास्टिक. नेहमी कणशी ना कणशी येतच मधीन. मेल्या प्लॅस्टिकनी जगणा नकोसा केलंय. काही वर्षापूर्वी आपण सगळी बोलायचो, काय तो हिरवागार निसर्ग, काय तो हिरवा समुंदर. आणि आता आता काय तर आता निसता समधी करत प्लास्टिक आणि प्लास्टिकच. ही मेली ना नेहमीचाच आहे. ए हिला सोडा आणि बघा आपण गया आलो इथे. बाई, काय मस्त सजविलाय हॉल. आणि ते बघ, सगळ्या गौऱ्या सजून आल्या. ग बाय, म्हणजे मंगला गाव्या खेळायला आपण काय इथं बोलत बसले आहोत? चल खेळायला जाऊ. चल चल लवकर चल.
अरे अरे अरे, काय लावलं ग हे? पिंगा हा पारंपरिक मंगळागौरीचा खेळ आहे. चला, मी सांगते तुम्हाला कसा खेळायचा हा खेळ.
ए ए बारक्या, खाली हो, खाली हो. ए बाजू, तुमचं काय काम आहे इकडं?
गौरीबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. ए, मुलगी का मुलगी खेळायचं का ग?
चला बघू चला. खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची सासूबाई बोलावतात सासूबाई बोलावतात खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची मामांजी रागावतात मामांजी रागावतात खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची हे बोलावतात हे बोलावतात.
जाशील कैशी, जाशील कैशी, पर करीतात, पर करीतात, जाशील कैशी, जाशील कैशी, पर करीतात, पर करीतात, जाशील कैशी, जाशील कैशी, पर करीतात, पर करीतात.
साळुंकी काळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू. साळुंकी साळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू. गेले होते राना विसरले काना, पगडा फू बाई पगडा फू. गेले होते शेता विसरले कोता, पगडा फू बाई पगडा फू. गेले होते विहिरी विसरले दोरी, पगडा फू बाई पगडा फू. पगडा फू बाई पगडा फू पगडा फू. आता लाट्या बाई लाट्या करूया. माने दिल्या मला सारंगी पेट्या, फू बाई फू सहा हजारी फू, पिराच्या झाडाखाली महादेवा तू. काय सांगू माय काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेला की काय, कुंडीवरचा हार माझा नेला की काय, कुंडीवरचा हार माझा नेला की काय. चला हटूश पानबाई हटूश पानबाई हटूश, पैठण्या नेसू आपण नटूश. हटूश पानबाई हटूश, गोड गोड घालू आपण हटूश. हटूश पानबाई हटूश, मंगळागौर जाऊ आपण नटूश. हटूश पानबाई हटूश. ए चला ग चला ग कोंबडा खेळूया का? चला. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घाली नग चारा पाजे नग पाणी, ताऱ्या खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग, साध घालतो धोक्याची बाई धोक्याची ग. किकीच पानबाई किकी, सागर मासा सुसू, आल्या ग बाई गुजरी, कापूस लावो.
प्रभाग क्रमांक दहाच्या वती वतीने शिवसेनाच्या शिव प्रभाग क्रमांक दहा शिवसेनेच्या वतीने आज मंगळागौरी कार्यक्रमाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. महिलांनी खूप उत्स्फूर्तपणे या प्रति प्रतिसाद दिला, त्यामुळे त्यांचं धन्यवाद. आणि ज्यांनी एवढा पाऊस असूनही स या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, आला की सर्वांना हुरहुर वाटते की मंगळागौर कधी येते. आणि आज पारक मराठी संस्कृतीचा पारंपरिक जी स संस्कृती असते ती ज जोपण्याचा आम्ही सर्व महिला प प्रयत्न करत असतो आणि त्या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि सर्व महिला पाऊस असूनही आल्या, त्यामुळे त्यांचे सर्वांचा अभि आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगळागौर हा खेळ हा प्रत्येक श्रावण मासात येतो, जो प प्रत्येक मंगळवारी खेळला जातो. एक छोटासा आमचा प्रयत्न होता आपली परंपरा आणि आपली संस्कृती जपण्याचा, एक फक्त आमचं योगदान होता जे सगळ्या महिलापर्यंत आम्हाला पोहोचवण्याचा होता. हा आमचा प्रयत्न आणि योगदान सफल झालेला आज दिसतोय, त्याच्याबद्दल मॅडमचा खूप आभार मानतो आम्ही.
दरवर्षाप्रमाणे आजही मॅडमनी कार्यक्रम आयोजित केला होता. सगळ्या महिला प्रत्येक प्रत्येक ध जाती धर्माच्या महिला एकत्र येऊन मॅडमचा कार्यक्रम छान प्रकारे प्रा पार पाडतात. वेळेत वेळ काढून चुली चुलीत म्हणजे किचनमधून वेळ काढून ब सगळ्या बायका बिचारा मॅडम सगळ्या सगळ्यांसाठी येतात, एन्जॉय करतात. कार्यक्रम त्यांना सगळ्यांना आवड असते, सगळे वेट करतात कार्यक्रमचा, मंगळगौरी कधी आहे कधी आहे. स समोरून मॅडमला फोन करून सगळे विचारतात मॅडम कधी आहे कधी. आणि इतका बाहेर इतका पाऊस असून सुद्धा सगळ्या महिला एकत्र येऊन मॅडमचा कार्यक्रम पार पाडला. राजश्री मॅडम दरवर्षी कार्यक्रम ठेवतात आणि सगळ्या महिला एकत्र येऊन एन्जॉय खूप करतात.
मॅडमनी खूप दरवर्षीप्रमाणे नेहमीच कार्यक्रम चांगले करत असतात. आत्तापर्यंत जेही कार्यक्रम झाले ते खूप छान प्रकारे पार पडतात आणि दरवर्षीप्रमाणे मंगळागौरीचा कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पाडला, त्याबद्दल मॅडमचे खूप खूप आभारी आहोत.
मंगळागौर म्हणजे श्रावण महिन्यामध्ये मंगळागौरचा कार्यक्रम करतात, पण आजकालच्या पिढीना ही मंगळागौरचा कार्यक्रम विसरलेली आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मॅडमनी मंगळागौरचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्याच्यामध्ये झिम्मा, फुगडी म्हणजे खूप सारे प्रकार, एकशे दहा असे प्रकार असतात, ते आपल्या पोरींनी म्हणजे ते दाखवलेलं आहे. त्याबद्दल मी मॅडमचे खूप खूप आभार मानते.
मंगला गौरी का प्रोग्राम जो इधर हुआ हर साल की तरह आज बहुत ही अच्छा लगा और जैसे मैडम हर साल करते हैं हम इनका शुक्र करते हैं कि आप ऐसा ही प्रोग्राम करते रहो हमेशा। जैसे Sindhi, Punjabi, Marathi, I love all that songs because I really love this कार्यक्रम because मैंने जब जब भी मैंने ये पार्ट लिया है तो कभी भी मैडम हमेशा बस कॉल करते हैं, तूने करना है, तो इतना मतलब अच्छा लगता है कि हमको भी एक पार्ट समझा है। और मैडम ही एक ऐसे हैं कि जो हर कम्युनिटी को इकट्ठा लेके चलते हैं। तो मेरे हिसाब से कि हर साल जैसे जो होता है आगे भी होता रहे और सब एंजॉय करें, सब लेडीज़ इसमें बहुत एंजॉय करें। Thank you ma'am.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.